नमस्कार मंडळी, आपल्याकडे Redmi Note eight combo बसवण्यासाठी आलेला आहे. जुना डिस्प्ले काढून झाला आहे, मोबाईल खोलून झाला आहे. डिस्प्ले याचा बसवून घेऊया आता आपण. हे क्लीन करून घेऊया अगोदर साईड बॉर्डर सगळी बोर्डाची. हे क्लीन करून झाले आता आपलं. आता आपण गम लावूया, कॉम्बो चिटकवायचा. अबदार लावून घेऊया, म्हणजे जेणेकरून फ्रेमच्या आत नाही गेला पाहिजे गम. बाहेर आला तरी वाळल्यानंतर पुसला तरी चालतोय. डिस्प्ले बसवताना फक्त एक काळजी घ्यायची की गम नाही आत गेला पाहिजे. गम आत गेला तर टच चालत नाही परत. कॅमेऱ्याचे पण थोडं लावूया, म्हणजे कुठेही बरोबर चिकटतं, जास्तही नाही लावून चालणार. आता नवीन कॉम्बो आणला आपण, तो बसवून घेऊया. असली पूर्ण व्यवस्थित चिटकून घेऊया. आता आपण चेक करूया व्यवस्थित नीट झाला आहे का, टच चालतंय का ते चेक करूया व्यवस्थित. सुरू झाला आहे बघा मोबाईल. आता फक्त आपल्याला टच चालतंय का चेक करायचं आहे. चाललं की मग ओके समजून पॅक करून टाकायचं.
इसका कुछ नहीं है.
तर आपला आता हा ओके ओके झाला आहे कॉम्बो बसून. आपण बघू शकताय टच पण एकदम व्यवस्थित चालत आहे, कॉम्बो पण एकदम फिटिंग बसलेला आहे. तर आपण आता याचे कस्टमरकडून किती पैसे घ्यावेत कमेंटमध्ये सांगा.